या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. धक्कादायक, कन्नड अभिनेत्री शोभिताची आ.त्म.ह.त्या. कन्नड टीव्ही मालिकेतील अभिनेत्री ब्रह्मगंटू फेम शोभिता सिवान्ना हिचं निधन झालंय. तिने हैदराबादमध्ये आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. शोभिता ब्रह्मगंटू, निंदी अशा अनेक मालिकांमध्ये काम करून प्रसिद्ध झाली. ब्रह्मगंटू मालिकेत खलनायिकेची भूमिका तिने साकारली. शोभिता सिवान्ना 22 मे 2023 रोजी विवाहबद्ध झाली. लग्नानंतर ती हैदराबादमध्ये राहत होते. मध्यरात्री तिने आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. यामुळे शोभिताचे कुटुंबीय, जवळचे मित्र आणि चाहत्यांना धक्का बसलाय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.